मंगळसूत्राच्या डिझाईन दाखवणार आहे. पटापट जॉईन व्हा. पटापट जॉईन व्हा. मंगळसूत्राच्या मी तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे. Hello friends, hello hello friends, पटापट जॉईन व्हा. आज आपण मंगळसूत्राच्या काही डिझाईन बघणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, पटापट जॉईन व्हा. आपण मंगळसूत्र बघणार आहोत आज. सिंगल मंगळसूत्राच्या डिझाईन आपण बघणार आहोत. पटापट जॉईन व्हा. माझा आवाज येतोय का क्लिअर तेही सांगा. हॅलो, माझा आवाज तुम्हाला येतोय का तेही सांगा. मंगळसूत्र क्लिअर दिसतंय का तेही सांगा.
क्लिअर दिसतंय का? डिझाईन क्लिअर दिसतंय का? प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करा, मला सांगा. हाय फ्रेंड्स, पटापट जॉईन व्हा. दिसतंय का प्लीज सांगा.
कमेंट करा. तुम्हाला दिसणार नाही तर मग उपयोगच नाहीये त्या लाईव्हचा. क्लॅरिटी असल्याशिवाय तुम्हाला डिझाईन कशी कळेल? कोणीही मेसेज करत नाहीये, प्लीज सांगा. मला कोणाचाही मेसेज दिसत नाहीये, प्लीज सांगा. 1 ग्रॅम मधलं हे हेवी मंगळसूत्र आहे. प्राइस फक्त आहे 2200. कॅश ऑन डिलेवरीला शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागतील. पटापट शेअर करा, कमेंट करा. सुंदर क्वालिटीचं सुंदर मंगळसूत्र 36 इंचमध्ये आहे. ज्याला कुणाला हवं असेल त्याला माझा नंबर माहीत आहे. ग्रुपच्या प्रत्येक व्हिडिओवर माझा नंबर असतो व्हॉट्सअप करण्यासाठी. त्यावर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा. तुम्हाला क्लिअर दिसतंय का ते पण मला सांगा. मंगळसूत्र अतिशय सुंदर आहे, पण तुम्ही कोणीही मला कमेंट करून सांगत नाहीत की तुम्हाला क्लिअर दिसते का डिझाईन. डिझाईन क्लिअर दिसत नसेल तर तसा मेसेज करा प्लीज, म्हणजे मला कळेल.
प्राइस फक्त 2200 रुपये आहे. लेंथ 36 आहे. 36 इंचमध्ये ब्रॉड हेवी मंगळसूत्र मिळणार आहे. 36 इंचमध्ये मिळणार आहे. त्याचं पेंडंट अशा पद्धतीचं आहे. तुम्हाला क्लिअर दिसतंय का ते सांगा. तसंच आपण एक नवीन गोष्ट आणली आहे, साखळ्या. हो, 1 ग्रॅम मध्येच आहेत साखळ्या, म्हणजेच पैंजण, पायल. तुम्ही या डेली यूज करू शकतात, रोज घालू शकतात. त्या काळ्याही होणार नाही, प्लस त्यांचा कलरही जाणार नाही. अशा क्वालिटीमध्ये तुम्हाला ह्या पैंजण म्हणजे साखळ्या मिळणार आहेत. क्वालिटी एक नंबर तुम्हाला देण्यात येणार आहे. फ्री साईज असणार आहे. फ्री साईज असणार आहे. बरेच जण सांगताय की मॅडम दिसत नाही. आपण हा लाईव्ह स्किप करून पुन्हा मी कॅमेरा लावण्याचा प्रयत्न करते.